नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माँ बाप का मंदिर तथा सांज सोबती सेवालय या वास्तूचा उद्घाटन सोहळा संपन्न. पेठ तालुका वाळवा येथे माँ बाप का मंदिर तथा सांज सोबती सेवालय या वास्तूचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. मुंबईचे पोलीस महासंचालक डॉक्टर भूषण कुमार उपाध्याय व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते या वास्तूचे फीत कापून व फलक अनावरण करून उद्घाटन संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी थोर विचारवंत डॉक्टर प्राध्यापक शरद गायकवाड हे होते. पुस्तक प्रकाशन सोहळा कराड येथील वेणुताई चव्हाण कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर स्वाती सरोदे यांच्या हस्ते तर डॉक्टर भूषण कुमार उपाध्याय यांना मानपत्र देऊन जीवन गौरव पुरस्काराने आमदार नाईक यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या निमित्ताने आमदार मानसिंग भाऊ यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास पोलीस अधीक्षक IPS Digambar Pradhan, Ambap Phata Wathar येथील जंगली महाराज आश्रमचे महेशजी महाराज विशेष उपस्थित होते. कराड येथील समाजसेवक रामकृष्ण वेताळ, पोलीस निरीक्षक संजय हरुगडे, मुंबई येथील उद्योजक सचिन भाऊ आणि अंकुश भाऊ साळुंके, इस्लामपूरचे सहाय्यक सरकारी वकील रणजित पाटील, शुश्रूषा हॉस्पिटल इस्लामपूरचे डॉक्टर प्रदीप शहा, रेणुका होमिओपॅथी क्लिनिक इस्लामपूरचे डॉक्टर उदयकुमार बारकी, उद्योजक भवनेश पवार, सुनील घाग व दीपक कोठावळे आदी उपस्थित होते. सांज सोबती सेवालय पेठचे संयोजक अभिजित कांबळे यांनी व जय क्रीडा मंडळाचे सदस्य यांनी नियोजन केलं. Yes News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
उपाध्याय सर आणि मंचावरील सर्व मान्यवर, मी केवळ सर आलेत. आता बापूचा हा कार्यक्रम ठाणगे सरांनी जो ठेवला आहे तो तर उदात्त आहेच. योगायोगाने प्रत्यक्ष बुद्ध जयंतीच्या इतक्या सुंदर दिवशी आपण घेतला आहे.